पूजा करतात पहिले यज्ञामध्ये गाई मारल्या आणि खाल्ल्या आणि आता गोमाता की जय म्हणतात बुद्धाला विरोध केला आणि मग अवतार मानलं रामा जो एक कारस्थान कोणत आहे या शेतकरी कष्टकरी कुणबी जरी माई बहुत मुस्लिम या बहुजन समाजाला गाडण्याचं एक कारस्थान आहे यांच्या या अंधश्रद्धांमध्ये आणि देवधर्माच्या मायाला तुम्ही येऊ नका लक्षात ठेवा शिवाजी महाराजांचं असं एक धोरण नव्हतं आणि त्यासाठी हे लक्षात ठेवा की बुद्धानी शिवाजी महाराजांनी नंतर हा समाज साठी लढा दिला शिवाजी महाराजांवर इंग्रज आले इंग्रजांनी सुद्धा आपण दिसलो नसतो शिकलेली म्हणून दिसतात आपली इंग्रज आले नसते तर दिसलो नसतो कारण शिक्षणाचा अधिकार जो होता तो फक्त ब्राह्मणांना होता ब्राह्मणांच्या स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नव्हता ब्राह्मणांच्या स्त्रियांना महात्मा पुढे शिकायला लागले तर त्यांच्याच कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणी त्यांच्या बापाकडे कंप्लेंट केली म्हणजे मुलगा बिघडतो

मलीन झालेली अशी विद्या अंधश्रद्धा कशी एक डॉक्टर माझी वहिनी रस्त्यात भेटली चांगले प्रोफेसरावर मोठ्या पदावर आणि नवरा बायको आम्ही जात होतो नवरा बायको म्हणजे मला मुद्दा म्हणते देशमुख साहेब मी देवळातून आले मुद्दाम सांगते देवळातून आले मी म्हटलं वहिरी देवाला काय मागितलं हेच मागितलं ना हे देवा माझा दवाखाना चांगला चालू दे आणि दवाखाना चांगला चालून तेव्हा जास्तीत जास्त लोक बिमार पडले तेव्हा हेच मागितलं का आणि देवाने लोकांना बिमारच पाडलं नाही तर दवाखाना चालेल का तू तर असं म्हटलं पाहिजे की हे देवा हा बिमार पडला ना तू कसा देतो तर पाहतो चालेल इंजेक्शन देते हिंमत पाहिजे यांचं नॉलेज कमी पडत मग देवाच्या नावाने ईश्वराची कृपा असेल अरे तू कशासाठी पण ईश्वराकडेच नेलो असतो तुझ्याकडे स्वाधी कशाला आणलं तुझं नॉलेज कमी पडतय आणि म्हणून तुम्ही उमा माता देवाच्या नावाने हा, दे, हा देवा देव हा देवाने माणूस निर्माण केला नाही वस्तुस्थिती अशी आहे की माणसानंच देव निर्माण केला तुम्ही विश्वास ठेवू नका तुम्ही विचार करा तुम्ही विचार करायला मीच सांगितलेला आहे माझा आग्रह नाही माझा आग्रह नाही परंतु देशमुख नावावर जाऊ नका एका अतिशय गरीब कष्टकरी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि विद्येची कास धरल्यामुळे आज आम्ही सगळे कुटुंबच्या कुटुंबात पन्नास साठ हजार सगळ्यांची सॅलरी धरली ती येते असं काही शिक्षण विद्या देवबापा करत बसलो असतो तर एखाद्या शेतामध्ये कुणाच्या म्हशी चारत बसलो असतो आणि प्रतिष्ठा मिळवण्यासाठी पंढरीला जातो आणि गावात कोणती उठवतो तोच पैसा मुलाच्या शिक्षणावर खर्च करीत नाही त्याला ट्युशन लावत नाही त्याच चांगलं पुस्तक त्याला घेऊन देत नाही प्रश्न पडतो की आमचे हे तेहतीस कोटी देव आम्ही कुणी दिली माई, हे तेहतीस कोटी देवाची पूजा करतोय खूप नाही गेलेत पुष्कळ मागे येत पण इतरांच्या मानाने कुणबी तेली वगैरे मराठ्यांच्या मानाने पुढे गेले ते पण ते पुढे का गेले याचा विचार नाही आम्ही आहो या बौद्धांनी हे तेहतीस कोटी देव सोडून दिले तो यांचं तो वाटोळ व्हायला पाहिजे होत पण ते पुढे गेलेत अरे कोणता विचार करा आणि ते पवारबाज महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या शिक्षणाला मराठ्या कुंब्यांचा राजा छत्रपती शाहू महाराज यांनी मदत केली हे बाबासाहेब महापुरुष ज्यांच्या शिक्षणाला आमच्या राजाची मदत झाली ते जागतिक कीर्तीचे महापुरुष झाले याचा आम्हालाही अभिमान पाहिजे परंतु इथल्या उच्च वर्गाने बाबासाहेबांबद्दल आमच्या मनामध्ये आकस निर्माण केलाय तिरस्कार निर्माण केलाय कारण आम्ही एक होऊ नये इतने लोक एक आणि एक झालो तर दिल्ली ते दिल्लीची सत्ता आम्ही आपल्या मनासारखे तिथे कायदे करू शकू हे होऊ नये यासाठी हे कारस्थान आहे हे आपण ओळख आणि या, या दृष्टीनं आज आपल्याला शिक्षण मिळू नये सुद्धा प्रयत्न आणि जैसे कायम राहावी अशी परिस्थिती निर्माण इथे समाज परिवर्तन नको आहे आहे तसच ठेवा ईश्वराची कृपा देवाची करणी नारळात पाणी मुलगा नापास का झाला तर कुंडली तर शनीचा चक्कर होता नमता ग्रह चक्कसता भत्राचा चक्कर अभ्यास के नाही केला म्हणून नापास झाला आम्हाला सांगण्यात येत जैसे स्थिती राहावी समाज परिवर्तन आम्हाला पाहिजे आहे आणि एवढा मुद्दा सांगून मला वाटतं मी माझ महाराजांच्या संमतीनं संपवतो कारण उद्या बोलायचं आहे परवाही बोलायचं आहे लक्षात ठेवा समाज सेवा आणि समाज परिवर्तन मध्ये फरक आहे आम्हाला समाज परिवर्तन पाहिजे आहे समाजसेवा म्हणजे पण एक म्हणतो अरे थांबा थांबा म्हणतो तूच नाही लावलेली का आग अरे नाही थांबा तुम्ही आग विझवता पण ते आग लावणारे तिथे लपून बसले आहेत त्यांना पकडा आग विझवणं सेवा आहे आग लावणारे पकडणं हे समाज परिवर्तन आहे पण ज्यांना आग लावणारे पकडायचे नाही समाजसेवेच्या गोष्टी करतात शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं समाजसेवा आहे परंतु या कष्टकरी शेतकरी वर्गाला कर्ज घेण्याची पायच येणार नाही अशी त्याची स्थिती सुधारणं हे समाज परिवर्तन आहे म्हणत असाल तर मला कोणी शिकवलं असेल तुम्हाला तर पण भिकाऱ्याला भीक देणे सेवा आहे परंतु या देशामध्ये कोणालाही भीक पाडल्याची पाळी येणार नाही अशी त्याची स्थिती सुधारणा हे समाज